रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं हा प्रत्येक घरातल्या आईला पडणारा प्रश्न आहे. तसं तर नाश्त्याचे खूप प्रकार आहेत, पण सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेस ते काही बनवता येत नाही. त्यामुळे आज आपण असा नाश्त्याचा प्रकार बनवणार आहोत की त्यासाठी तुम्हाला कुठलीही पूर्वतयारी करून ठेवावी लागत नाही. तरी सुद्धा सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेत फक्त 15 मिनिटांमध्ये हा नाश्ता तुम्ही बनवून तयार करू शकता. जास्त साहित्य लागत नाही. या उलट भाजीसाठी तुम्ही जे साहित्य वापरता तेच साहित्य थोडंसं जास्त घेतलं तर झटपट असा हा नाश्ता सुद्धा तयार होतो आणि तुमची भाजी सुद्धा. तुम्ही या झटपट बनणाऱ्या नाश्त्याचा आवाज सुद्धा ऐकू शकता. मस्त कुरकुरीत असा नाश्ता बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये 2 वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. 2 वाटी तांदळाच्या पिठामध्ये 3 ते 4 लोकांचा नाश्ता अगदी आरामात होतो. आपण 2 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, तर यामध्ये अर्धी वाटी बारीक रवा टाकायचा आहे. रवा घेताना शक्यतो बारीक रवाच घ्यायचा, जाड रवा असेल तर मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचं भज्यांसारखं बॅटर किंवा पीठ भिजवून घ्यायचं आहे. पाणी एकाच वेळेस न टाकता थोडं थोडं टाकून भिजवलं तर याच्या गाठी होत नाहीत आणि आपलं हे पीठ व्यवस्थित असं भिजवल्या जाते. इथे घट्टसर असं पीठ भिजवून झालेलं आहे. परत मी यामध्ये पाणी टाकलेलं आहे. तसं तर या रेसिपीमध्ये पाण्याचा अंदाज सांगता येत नाही, अंदाजेच पाणी टाकून इथे मी हे मिश्रण भिजवून घेतलेलं आहे. सध्या हे मिश्रण खूप जास्त पातळ नाही आणि खूप जास्त घट्ट सुद्धा नाही, तर मध्यम अशा कन्सिस्टन्सीचं आहे. जेव्हा आपल्याला याचे डोसे बनवून घ्यायचे आहेत त्यावेळेस मग आपण पाणी थोडंसं वाढवू शकतो. यामध्ये आपल्याला 2 हिरव्या मिरच्या मस्त बारीक चिरून अशा टाकायच्या आहेत. नंतर थोडीशी कढीपत्त्याची पानं सुद्धा बारीक चिरून टाकायची आहेत. एक मध्यम आकाराचा कांदा सुद्धा बारीक चिरून टाकायचा. नंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, अर्धा चमचा जिरे टाकायचं आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आणि सर्व या मिश्रणामध्ये छान एकत्र करून घ्यायचं. इथे एकत्र करून झालेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून देऊ आणि कमीत कमी 10 मिनिटांसाठी आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. मिश्रण भिजत आहे तोपर्यंत आपण यासोबत खाण्यासाठी मस्त खमंग अशी चटणी बनवून घेऊ. ही चटणी सुद्धा अगदी झटपट तयार होते. चटणी बनवण्यासाठी एका कढईमध्ये अर्धी पळीपेक्षा सुद्धा कमी तेल टाकायचं. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा उडद डाळ टाकायची आहे. नंतर एक सुकी लाल मिरची यामध्ये तोडून टाकायची, थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकायची आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची. नंतर इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते सुद्धा यामध्ये टाकायचे आणि मिनिटभर तरी हे सर्व साहित्य मंद आचेवरती परतून घ्यायचं आहे. 1 मिनिटानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचं आणि जिरे टाकून झाल्यानंतर परत अर्धा मिनिट ते 1 मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचं आहे.
नंतर डाळवं टाकायचे आहेत. याला काही ठिकाणी फुटाण्याची डाळ सुद्धा म्हटलं जातं. सर्व साहित्य आपल्याला परत एकदा मिनिटभर परतून घ्यायचं आहे आणि नंतर लगेच गॅस बंद करायचं आणि गॅस बंद करून झाल्यानंतर 1 चमचा रंग येण्यासाठी बेडगी मिरची पावडर टाकायची. बेडगी मिरची पावडर लगेच जळते, त्यामुळे गॅस बंद करूनच टाकायची आहे. मिरची पावडर छान परतून घेतलेली आहे. आता याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये हे काढून घ्यायचं आहे. आपलं यामध्ये मीठ टाकायचं बाकी आहे, तर चवीपुरतं मीठ सुद्धा टाकून घेऊ आणि मिक्सरला याची बारीक पावडर करून घेऊ. इथे माझी पावडर बनवून झालेली आहे. यामध्ये आता आपल्याला पाणी टाकायचं आहे, कारण आपण आज ओली चटणी बनवणार आहोत. तुम्हाला ही चटणी किती घट्ट किंवा पातळ हवी त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी कमी जास्त करून टाकू शकता. पाणी टाकून झालेलं आहे. आता मिक्सरला याला मस्त वाटून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता मस्त क्रीमी असं टेक्स्चर याला आलेलं आहे. स्मूथ अशी ही चटणी आपली तयार झालेली आहे. आता यावरती आपण तडका टाकणार आहोत. तर एका कढईमध्ये 2 पळी तेल टाकायचं. तेलाचं प्रमाण तुम्ही कमी केलं तरी सुद्धा चालेल. तेल छान तापल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची, अर्धा चमचा उडदाची डाळ टाकायची, थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकायची, नंतर 2 सुक्या लाल मिरच्या, अर्धा चमचा जिरं आणि पाव चमचा हिंग टाकायचा आहे. सर्व साहित्य टाकून झालेलं आहे. आता 10 ते 15 सेकंद मंद आचेवरती याला छान परतून घ्यायचं. इथे आपला तडका सुद्धा मस्त तयार झालेला आहे. गरमागरम तडका आपण बनवून घेतलेल्या चटणीमध्ये टाकायचा आणि हा तडका चटणीमध्ये मस्त एकत्र करून घ्यायचा. आजच्या या कुरकुरीत डोस्याबरोबर किंवा नाश्त्याबरोबर खाण्यासाठी चटणी तयार आहे. ही चटणी तुम्ही कुठल्याही प्रकारच्या नाश्त्याबरोबर खाऊ शकता, खूप अप्रतिम लागते. चटणी बनवत होतो तोपर्यंत दुसरीकडे आपलं बॅटर किंवा मिश्रण सुद्धा मस्त भिजलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता आधीपेक्षा हे घट्ट सुद्धा झालेलं आहे. बघताना हे मिश्रण तुम्हाला पातळ दिसत असेल, पण आजचे हे डोसे करण्यासाठी आपल्याला यापेक्षा सुद्धा पातळ असं मिश्रण बनवायचं आहे. त्यामुळे यामध्ये मी अर्धी वाटी पाणी परत टाकलेलं आहे. घावणं करण्यासाठी किंवा नीर डोसा करण्यासाठी जसं मिश्रण हवं असतं तसंच इथे लागणार आहे. इथे आपलं डोस्यासाठीचं मिश्रण तयार आहे. प्रत्येक डोसा बनवताना मिश्रण मस्त ढवळून घ्यायचं आणि वाटीनेच हे डोसे आपल्याला टाकायचे आहेत. लगेच आपण डोसे बनवायला घेऊ. हे डोसे करण्यासाठी नॉनस्टिक तवाच घ्यायचा. तव्यावरती 2 ते 3 थेंब तेल टाकायचं आणि टिश्यू पेपरने किंवा ब्रशने सगळीकडे लावून घ्यायचं. नॉनस्टिक तवा असल्यामुळे तसं तर तेल लावायची गरज नाही, पण तेल लावलेलं असल्यामुळे डोसे चवीला खूप छान लागतात. आता यावरती एक वाटी आपण बनवून घेतलेलं डोस्याचं सर्व मिश्रण व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पसरवून घ्यायचं. सुरुवातीला कडेकडे टाकायचं, नंतर मध्यभागी टाकायचं. यामुळे याला जाळी खूप छान येते आणि डोसा जाड सुद्धा होत नाही. डोसा वरच्या बाजूने पूर्ण सुकल्यानंतर कडेकडेने 1 चमचा तेल टाकायचं आणि मध्यम आचेवरती याला हलकासा तांबूस रंग येईपर्यंत असंच ठेवायचं.
तुम्ही बघू शकता वरच्या बाजूने याला हलका हलका तांबूस रंग आलेला दिसतो आणि खालच्या बाजूने सुद्धा तुम्ही बघू शकता मस्त तांबूस रंग याला आलेला आहे. आता याला पलटून घ्यायचं आणि खालची ही बाजू सुद्धा 10 ते 15 सेकंद मध्यम आचेवरती अशीच भाजून घ्यायची. तुम्हाला डोसा जास्त कुरकुरीत नको असेल तर मध्यम ते मोठ्या आचेवरती सुद्धा तुम्ही याला बनवून घेऊ शकता. डोस्याचा रंग तुम्ही बघू शकता मस्त सुंदर असा आलेला आहे आणि जाळी सुद्धा अप्रतिम पडलेली आहे. याला फोल्ड करून काढून घेऊ. तुम्हाला खूप वेळ डोसे कुरकुरीत ठेवायचे असेल तर एखाद्या जाळीमध्ये ठेवायचे आणि एकावरती एक ठेवायचे नाहीत, कारण वाफेमुळे ते नरम पडू शकतात. तुम्हाला इथे मी परत एक डोसा करून दाखवते. प्रत्येक नवीन डोसा बनवत असताना डोस्याचं मिश्रण हे ढवळून घ्यायचं, कारण त्यामधलं तांदळाचं पीठ हे तळाला बसून राहते आणि पाणीच वरती राहतं. आणि जसजसे डोसे बनवून होतात तसं तुम्हाला जर वाटलं की हे मिश्रण घट्ट होत आहे तर यामध्ये तुम्ही पाणी टाकू शकता आणि थोडंसं चवीपुरतं मीठ सुद्धा टाकून घेऊ शकता. इथे आपल्या दुसऱ्या डोस्याला सुद्धा मस्त तांबूस रंग आलेला आहे आणि हा सुद्धा डोसा मस्त कुरकुरीत झालेला आहे. याला सुद्धा जाळी अगदी सुंदर आलेली आहे. अशाच पद्धतीने सर्व डोसे मी बनवून घेते. मस्त जाळीदार आणि कुरकुरीत असे हे डोसे आपले तयार आहेत. आणि या डोस्यांबरोबर खाण्यासाठी शेंगदाण्याची आणि फुटाण्याच्या डाळीची खमंग चटणी आणि या डोस्यांचं कॉम्बिनेशन अगदी जबरदस्त आहे. डोस्याचं मिश्रण भिजत आहे तोपर्यंत ही चटणी सुद्धा अगदी झटपट तयार होते. कुठलीही पूर्वतयारी न करता अगदी 15 मिनिटांमध्ये हा नाश्ता नक्कीच बनवून तयार होतो. खरंच खूप जास्त वेळ लागत नाही. घरी नक्की करून बघा आणि तुम्हाला हे क्रिस्पी कुरकुरीत डोसे कसे वाटले हे न विसरता कमेंट करून सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.